खामगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करा आणि शेतकऱ्यांना हेक्टरी मदत तसंच पीक विमा देण्यात यावा यासह विविध मागण्यांसाठी खामगाव तालुक्याच्या बोरी आडगाव येथील शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. यावर्षी आलेल्या अस्मानी संकटामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. एकवीस दिवसाच्या पावसाच्या खंडामुळे शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ आली आहे. मात्र शासन दरबारी खामगाव तालुका फक्त दुष्काळ सदृश परिस्थिती आहे असा नोंदवण्यात आला, परंतु तालुक्यातील शेतकऱ्याचं अवकाळी पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. याशिवाय कपाशीवर आलेल्या गुलाबी बोंडअळीमुळे कपाशी पिकात मोठ्या प्रमाणात घट झाली. शेतपिकाला योग्य तो भाव मिळत नसल्यानं बँकेचं थकीत कर्ज आहे. बँका सक्तीची वसुली करतायत. अशा विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी बोरी अडगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे.
मी राधेश्याम रमेश कीर्तने, जिल्हा buldhana, तालुका खामगाव, मुक्काम पोस्ट बोरी अडगाव येथील शेतकरी असल्यावर माझी प्रमुख मागणी आहे पीक विम्यासाठी शंभर टक्के भेटण्याबाबत आणि दुसरी मागणी आहे की माझी शंभर टक्के कर्जमाफी करण्याबाबत आणि तिसरी मागणी आहे की येलो मोचकची तात्काळ रक्कम ही शेतकऱ्यांना देण्यात यावी.
मी वासुदेव रामभाऊ बोरपी, शेतकरी म्हणून बोरेगाव येथे उपोषणाला बसलेला आहो. उपोषण उपोषण कशा करता आहे? आमच्याकडे एकवीस दिवसाच्या वरील पावसाचा खंड असल्यामुळे येलो मोचकची बिया येलो मोचकच्या या रोगामुळे एकरी तीन ते चार क्विंटलची सोयाबीनला झडती लागली. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला, कारण त्याच्यावर आत्महत्येची पाळी आलेली आहे. तरी पीक विमा देण्यात यावा. येलो मोजकची मदत जी आहे नुकसान भरपाईची तातडीने शेतकऱ्या खात्यात टाकण्यात यावी.